आपल्या राज्याचे महामहिम राज्यपाल सी पी राधाकृष्णनजी, कृषी मंत्री धनंजय मुंडेजी, विधिमंडळातील सहकारी विक्रम काळेजी, कृषी सचिव जयश्री भोजजी, कृषी आयुक्त रवींद्र बिनवडेजी, सर्व कृषी विभागाचा उपस्थित असणारा अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग, ज्यांना ज्यांना आपल्या काळ्या आईची सेवा करत असताना ज्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं काम करून दाखवलं, यश मिळवून दाखवलं, त्या सगळ्या आज पुरस्कार मिळणाऱ्या सर्व पुरस्कारार्थी, त्यांचे सर्व भगिनी बंधू, त्याचबरोबर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले माझे सगळे शेतकरी बांधव, जमलेल्या पत्रकार मित्र, जमलेल्या बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो साधारण राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री काय येऊ शकले नाही ह्याच्याबद्दलची माहिती यांनी दिली, त्याच्यामुळे मी जास्त वेळ घेत नाही, कारण आपल्याला पुरस्कार वितरण सोहळा त्या ठिकाणी सुरू करायचा आहे. आज या ठिकाणी कृषी विभागाच्या मार्फत कृषी फलोत्पादन संलग्न क्षेत्रामध्ये अतिशय उल्लेखनीय काम करणाऱ्या शेतकरी, त्याचबरोबर माझ्या वेगवेगळ्या व्यक्ती, संस्था तसंच अधिकारी कर्मचाऱ्यांचं कृषी पुरस्कार प्रदान करून गौरव करण्यात येतोय. आणि तीन वर्षाचा राहिला, खरं तर दरवर्षी पुरस्कार दिले तर त्याच्यातनं एक वेगळ्या प्रकारचा आनंद माझ्या बळीराजाला मिळत असतो. एक त्यांच्यातनं पण स्फूर्ती ते घेतात आणि त्याच्यातून एक चांगलं वातावरण देखील राज्यामध्ये निर्माण होतं. आज जे पुरस्कार प्राप्त शेतकरी आहेत ते खऱ्या अर्थाने आमचे ब्रँड अँबॅसेडर आहेत. त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. मला आठवतंय नाशिकला हा कार्यक्रम झाला, त्याच्यानंतर कार्यक्रम होऊ शकला नव्हता आणि नाशिकला पुरस्कार देत असताना मी पण एक शेतकरी आहे, धनंजय पण शेतकरी आहे, आपण पण सगळेजण शेतकरी आहात. आणि त्या पुरस्काराची रक्कम मी बघत होतो की पंजाबराव देशमुख कृषी रत्न पुरस्काराची पंच्याहत्तर हजार रक्कम होती, वसंतराव नाईक कृषी पुरस्काराची पन्नास हजार, जिजामाता कृषी भूषण पुरस्कार पन्नास हजार, पुढेही पन्नास हजार, तीस हजार, तीस हजार, पंचवीस हजार, अकरा हजार. मी विचार केला की बाबा एवढा मोठा महाराष्ट्र हे पुरोगामी विचारांचं राज्य आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचं राज्य आहे आणि या राज्यामध्ये पुरस्कार देत असताना थोडंसं त्या पुरस्कारामध्ये देखील जरा वजन असलं पाहिजे. आणि तेव्हाही मी राज्याचा अर्थमंत्री होतो, तेव्हा मी निर्णय घेतला की इथून पुढचे पुरस्कार हे आत्ताच्या असणाऱ्या रकमेच्या चौपट करायचे आणि ते शेतकऱ्यांना द्यायचे. आता देखील जरी हे मागच्या काळातले असले तरी त्या पद्धतीनं हे चौपट रकमा करून तीन लाख, दोन लाख, दोन लाख, दोन लाख, एक लाख वीस हजार, एक लाख वीस हजार, एक लाख अशा पद्धतीचे आपण पुरस्कार त्या ठिकाणी केलेले आहेत. एकंदरीतच शेतकरी राबत असताना काय मेहनत घेतो, काय कष्ट घेतो हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. यंदा सुदैवाने पाऊस काळ चांगला झाला, परंतु काही ठिकाणी इतका झाला की त्यांनी त्या खरीपाचं नुकसान केलं आणि त्याच्यातून आपल्याला अडचणीला सामोरं जावं लागतंय. आम्ही पंचनामे करायला सांगितलेले आहेत. त्याच्या संदर्भामध्ये एक रुपयात पीक विमा पण आम्ही तुम्हाला उतरून दिलेला आहे. त्याच्यामध्ये पण काही अडचणी आल्या. मध्ये परळीला कृषी प्रदर्शन होतं, त्याला देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान जे अठरा वर्ष मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री होते आणि मध्य प्रदेशमध्ये त्यांनी खूप चांगलं काम मुख्यमंत्री म्हणून केलं आणि कृषी क्षेत्रामध्ये देखील त्यांचा एक चांगलं उत्पन्न आणि एकंदरीत परिस्थिती तिथं सुधरून दाखवली. त्यांच्यावर आता देशाच्या पंतप्रधानांनी कृषी मंत्रिपदाची जबाबदारी सोपवलेली आहे आणि त्यांनाही आम्ही सांगितलं की ह्याच्यात अडचणी आहेत. ते म्हणाले काळजी करू नका, तुम्ही कृषी मंत्री धनंजय मुंडेंना मुंबईला दिल्लीला पाठवा, मी याच्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी दूर करतो. आणि एक रुपयात विमा उतरवण्याची जी योजना महाराष्ट्र सरकारने, तुम्ही जरी एक रुपया भरत असाल तर बाकीचे सगळे पैसे राज्य सरकार आणि केंद्र सरकार तुमचे भरत असतं, परंतु नुकसान झाल्यानंतर तुम्हाला त्याची मदत झाली पाहिजे अशा प्रकारचा निर्णय ते स्वतः म्हणाले मी घेतो, तुम्ही काही काळजी करू नका. विजेच्या बाबतीत त्यांनी सांगितलं धनंजयनी, मी अनेक वर्ष हे डिपार्टमेंट सांभाळलं, तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर इथपर्यंतच्या मोटारी ह्या आपण त्यांना मी लवकरच आठ दहा दिवसात, माझं आजच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजींचं बोलणं झालंय, लवकरच तुमच्या हातात तीन पाच साडेसात हॉर्सपॉवरच्या मोटारचं बिल हे मागची बाकी शून्य, ह्या वेळेसचं बिल शून्य, पुढचं बिल भरायचं नाही असं त्याच्यामध्ये येईल. बऱ्याच जणांना वाटत होतं की बाबा आत्ताचं बिल माफ केलं, मागचं काय? आणि मागचं तर बऱ्याच जणांना देता येणं अशक्य होतं आणि त्याच्यातून आता आम्ही हा एक निर्णय घेतला, तोही तुम्हाला सांगतो की तुम्हाला सगळ्यांना दिवसा वीज पाहिजे. सूर्यप्रकाश उगवला वीज चालू, दिवस मावळला वीज बंद. त्याकरता यंदा चोवीस हजार कोटी रुपयाचे साडेआठ लाख शेती पंप सोलर ऊर्जा ऊर्जावर सूर्यप्रकाशावर आपण त्या ठिकाणी देणार आहोत. आणि इथून पुढं आम्ही साडेनऊ हजार मेगावॉट वीज ही सोलरवर करायचा निर्णय घेतलाय. त्याला जमीन सरकारची उपलब्ध करून दिली त्या कॉन्ट्रॅक्टर लोकांना आणि त्याच्यातून साधारण सहा महिन्यांनी आपल्याला पूर्णपणे मोठ्या प्रमाणावर दिवसा वीज उपलब्ध होईल. इथून पुढं माझ्या शेतकऱ्याला रात्री बिबट्याला, विंचू काट्याचं, सापाचं अशा वेगवेगळ्या अडचणीला जावं लागणार नाही, तो रात्री घरीच थांबेल, कुटुंबाबरोबर थांबेल आणि सहा महिन्यांनी तुम्हाला फक्त म्हणजे फक्त दिवसा रोज वीज मिळेल. याबद्दलचा पण शब्द आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना देतो. बरेच वर्षाची आपली मागणी होती, ती मागणी आज महायुतीचं सरकार या निमित्तानं पूर्णत्वाला नेत आहे. त्याही गोष्टीचं समाधान, आनंद हा आम्हाला सगळ्यांना आहे. खूप काही गोष्टी आहेत. खरं तर गव्हर्नर साहेबांना पुढे जायचं आहे, परंतु त्यांनी प्रत्येकाला तुम्हाला पुरस्कार द्यायचं ठरवलेलं आहे. मी एकच सांगतो की अडचणी येतात, राज्य सरकार तुमच्या पाठीशी उभं राहतं, कारण ते आपलं सरकार आहे, सर्वसामान्यांचं सरकार आहे. काही योजना अशा असतात की केंद्रातली मदत लागते. मध्ये आम्ही केंद्रीय मंत्री Amit Shah आंना आणि पियुष गोयल साहेबांना भेटलो. आम्ही सांगितलं की आमचा नगर जिल्हा असेल, सातारा असेल, आमचा पुणे जिल्हा असेल, आमचा नाशिक जिल्हा असेल, ह्या सगळ्या पट्ट्यामध्ये अनेक ठिकाणचा शेतकरी माझा कांदा उत्पादक आहे आणि कांदा निर्यात बंदी केलेली आहे आणि त्याच्यातनं भाव कोसळतात. माझा शेतकरी अडचणीत येतो. इथून पुढं कांदा निर्यात बंदी करायची नाही. त्यांनी निर्यात बंदी उठवली आणि आता कांद्याचे भाव चांगल्या पद्धतीने झालेले आहेत. आमचं बारकाईने तिथं लक्ष आहे. बासमती तांदूळ ह्याच्या पण निर्यात मूल्य हे रद्द करण्याचा निर्णय राज्य सरकारने त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि याचा फायदा निश्चित आपल्या लोकांना झालेला आहे. इथून पुढं सोयाबीन आणि कापूस पिकवणारा पण आपला वर्ग आहे मोठा, त्यांच्याकरता सोयाबीनचे दर वाढण्याच्या करता आपण खाद्यतेलावरील आयात शुल्क वाढवण्याची आग्रही मागणी ही केलेली होती आणि त्याच्यातून काही प्रमाणामध्ये फरक पडायला लागलाय. थोड्या मार्केटमध्ये तेलाच्या किमती वाढायला लागल्या, परंतु त्याच्यामुळे सोयाबीनच्या किमती वाढणार आहेत, ही पण बाब आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. तसंच ऊसाच्या बद्दल चार पाच वर्ष एफ आर पी वाढवली, परंतु एम एस पी नाही वाढवली. ती पण गोष्ट सहकार मंत्री या नात्याने आम्ही अमित भाईंच्या कानावर घातली. त्यांनी परवाच मला सांगितलं संभाजीनगरला, म्हणाले की एक दहा ते पंधरा दिवसात मी तुमच्या शेतकऱ्यांच्या करता त्यांना ऊसाचा दर जास्त मिळावा म्हणून एम एस पी देखील वाढवून देतो. तोही निर्णय लवकरच आपल्याला त्या ठिकाणी मिळेल. अशा पद्धतीनं जिथं जिथं माझ्या शेतकऱ्यांना मदत पाहिजे त्या त्या ठिकाणी जे राज्य सरकारच्या हातात असेल तिथं राज्य सरकार मदत करेल, जे केंद्राच्या हातात असेल तिथं राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मी आणि स्वतः आपला धनंजय मुंडेजी आम्ही सगळेजण मिळून त्या बाबतीमध्ये तिथं पाठपुरावा करू. त्याबद्दल आपण तिळमात्र शंका मनामध्ये बाळगू नका. इतर पण बाबतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गाईच्या दुधाचा दर पाच रुपयामध्ये वाढवला होता, आता उद्याच्या एक ऑक्टोबर पासून पुन्हा सात रुपये वाढवलेला आहे. त्याच्यामुळे सात रुपये अनुदान हे गाईच्या दुधाला पण मिळणार आहे. तशाच पद्धतीनं अटल बांबू समृद्धी योजना हाही कार्यक्रम आपण मोठ्या प्रमाणावर घेतोय. आम्ही टप्प्याटप्प्याने मोठ्या उपसा सिंचन योजना आहेत, टेंभू, ताकारी, म्हैसाळ, उरमोडी, जिहे काठापूर, जनाई, शिरसाई, त्याच्यामध्ये पुरंदर, विष्णुपुरी या सगळ्या शासकीय खर्चाच्या योजना आता शेतकऱ्यांना वीज बिल भरायला अवघड जातं. तो पाण्याची पट्टी भरू शकतो, परंतु वीज बिल पाच टप्पे सहा टप्पे उचलावं लागतं. त्याच्यामुळं ते सगळे पंप आता आम्ही सोलरवर करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यावर तिथं पण ते पाणी वापरणाऱ्या माझ्या शेतकऱ्यांना लाईट बिलाचा प्रश्न हा आता निरा अडचणीचा सुटणार आहे. वैनगंगा नळगंगा नदी जोड प्रकल्प पण आपण राबवतोय. जिथं जिथं माझ्या शेतकऱ्याच्या करता पाणी नेता येईल तिथं तिथं पश्चिमेचे पाणी पूर्वेकडे आणून तोही भाग आपण हिरवागार करण्याचा निर्णय हा शेतकरी बांधवांनो आपण घेतलेला आहे. त्याबद्दल आपण काळजी करू नका. आज आपण ज्या कष्ट घेतले, जी मेहनत घेतली, त्याच्यातनंच तुम्हाला हा पुरस्कार मिळाला आहे आणि तो थोड्या वेळात मिळणार आहे. त्याचे खऱ्या अर्थाने तुम्ही मानकरी आहात, त्याबद्दल माझ्या मनामध्ये तीळमात्र शंका नाही. मला जाता जाता एक गोष्ट तुम्हाला सगळ्यांना सांगायची की खरीप दोन हजार तेवीस मध्ये आम्ही कापूस आणि सोयाबीन उत्पादकाला अर्थसहाय्य योजना जाहीर केली. प्रति हेक्टरी पाच हजार रुपये आणि प्रति लाभार्थी दोन हेक्टर पर्यंत मर्यादा. आतापर्यंत खाते संख्या शहाण्णव लाख आहे. आमच्याकडे सगळ्या कागदपत्राची पूर्तता होऊन आधार लिंकशी प्राप्त झालेले शेतकरी अडुसष्ट लाख आहे. आज तुम्ही देशाच्या आर्थिक राजधानी आणि महाराष्ट्राची राजधानी मुंबईमध्ये आलेला आहे. इथली गैरसोयीच्या बद्दल क्षमा मागितलेली आहे धनंजयनी. पुढच्या वेळेस असं काही होऊन द्यायचं नाही अशा प्रकारचा निर्णय आमच्या कृषी विभागाने घेतलेला आहे. त्याबद्दल आपण ते मात्र शंका मनामध्ये बाळगू नका. पण अडुसष्ट लाख शेतकऱ्यांच्याशी लिंक झालेल्यापैकी साधारण आपण पासष्ट लाख शेतकऱ्यांना उद्या तुमच्या अकाउंटला डीबीटीला अडीच हजार कोटी रुपयाचं वाटप झालेलं असेल, हे देखील मी आजच्या निमित्तानं जाहीर करतो. हा पहिला टप्पा आहे. राहिलेला टप्पा देखील जशी जशी तुमची कागदपत्रांची पूर्तता होईल तसं तसं त्यांना पण त्या हिशोबाने त्यांचे पण रकमा या डीबीटीवर त्यांच्या अकाउंटला दिले जातील. त्याच्यात कुठल्याही प्रकारची दिरंगाई ही होऊन दिली जाणार नाही. माझी तुम्हाला विनंती आहे, कृषी मंत्री यांना त्यांनी धनंजयचं बारकाईनं लक्ष असतं. यंदाच्या वर्षी पाऊस काळ झाल्यामुळं बऱ्याचशा ठिकाणी पिकं अडचणीत आली, तिथं बऱ्याचशा ठिकाणी जमिनी वाहून गेल्या, नदीला मोठ्या प्रमाणावर पाणी आल्यामुळं खरवडून गेल्या.
काही काही ठिकाणी पिकं जास्त पाण्यामुळं कुजून त्यांची रोपं गेली आणि पिकं पिवळी पडून ती खराब झाली. या सगळ्याच्या बद्दलचा पंचनामा घेऊन एनडीआरएफ एसडीआरएफ चे नॉर्म्स जरी काही असले तरी त्याच्यात शेतकऱ्याला मदत चांगल्या पद्धतीनं झाली पाहिजे अशा प्रकारचा निर्णय हा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये झालेला आहे. आणि तेही पंचनामे करून त्याही माझ्या बळीराजाला कशी मदत करता येईल अशा प्रकारचं आम्ही नियोजन केलेलं आहे. आपण काळजी करू नका. लवकरच श्रावणातला बैलपोळा झाला, माझ्या माहितीप्रमाणे भाद्रपदातला बैलपोळा दोन का तीन तारखेला, भाद्रपदातला पोळा कधी आहे? दोन का तीन तारखेला. त्या बैलपोळ्याच्या निमित्तानं देखील मी आपल्याला सगळ्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा आता ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळणार आहे त्यांचा मनापूर्वक अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि असंच सातत्य त्यांनी टिकवावं. इतर पण शेतकऱ्यांना तुम्ही जे प्रयोग केले, तुम्ही जे उत्पन्न वाढवलेलं आहे तशा पद्धतीनं आपल्याही शेजारच्याला तसंच अनुकरण करायला लावावं अशी विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद उपमुख्यमंत्री महोदय. इसके पश्चात मैं नम्र निवेदन करूंगी महाराष्ट्र राज्य के महामहिम राज्यपाल श्री सी पी राधाकृष्णन जी हमें मार्गदर्शन करें.